तर नमस्कार मंडळी,
नमस्कार युट्यूब फॅमिली.
नमस्कार युट्यूब फॅमिली.
नमस्कार.
सर्वांना नमस्कार. तर खूप दिवसांनी आज आम्ही लाईव्ह थेट व्हिडिओ आहे. आमचा अकाउंट जरा स्लो चालतंय, तर तुमच्या
<laughs> स्लो चालवलं नाही तुम्ही, बंद पाडलंय ना, स्लो चालतंय. हम्म? तुम्ही जर व्हिडिओ टाकला असतं, बंद केलं नसतं तर पडलं असतं ना.
तर मित्रांनो, आमच्या इकडं वातावरण बघा, असं वातावरण झालंय मस्तपैकी
हिरवगार.
हिरवगार. पाऊस पडला, पाऊस नाही, 4-5 दिवस झाले पाऊस नाही पडला. प्लस घर देऊया. काय म्हणते तू?
काय नाही,
तर काय करते तू?
काय नाही करत.
शाळेत गेलती का आज?
गेलती.
तर हाय कर समजायचं.
हाय, नमस्कार.
नमस्कार,
हाय, तुम्ही कसे आहात?
कसे आहात तुम्ही? बरे आहे का समधी?
<laughs> बरे आहे का समजे?
हां, असं म्हणायचं समध्याला आमचा नमस्कार.
नमस्कार, कोटी कोटी नमस्कार.
असं बी असतं का?
कोटी कोटी.
कोटी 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 नमस्कार.
तर आम्ही आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो आहे
तुम्हा सगळ्यांना माझा कोटी कोटी प्रणाम.
कोटी कोटी नाही ग, कुटी कुटी नका.
अगं कुटी कुटी नाही ग बाई, कोटी कोटी.
मित्रांनो. गणेश, काय करतोय तू?
काय नाही, बसले सही करते. ती म्हणते पप्पाने जर एका दिवशी शाळेत सरनं बोलवलं तर तुमची सही शिकताय ती फेक सही.
हा, डुप्लिकेट सिग्नेचर शिकतोय मी तुमचं. तुम्हाला आणायचंच नाही.
म्हणजे इकडलं तोंड आहे ते तिकडं करावं लागतंय का हे मला वाटतंय.
मागचं भिताड आणि दाद्याचं एक गाल मिळून असा चपटा.
तसं काय व्हायचं नाही.
मग काय हं?
असं नाही व्हायचं.
बरं, पप्पाचा हात तरी उमटल का नाही नकाशा असा?
ते उपटेल की पाच बोट.
कोणच नाही तिथं, कोण आहे का नाही मध्ये, कोण आहे का नाही बघायचं. <laughs> मला एवढ्या लांब तर काय दिसत नाही.
हम्म?
दीदी मग कोण आलं का नाही त्यात?
आहे का?
कुठं आहे?
आपलं अकाउंटच स्लो पळतं तर त्याला खवायच माणसं. तुम्ही रोजच व्हिडिओ टाकताय ना लय लय भारी भारी, त्यामुळे ती पळणार आहे ना. आहे का ना तिथे आमची
पळाल ना, सपोर्ट करतील ना, पळाल ना. आम्ही चालू केलंय आता. मी दाद्या दीदीनं.
दुसऱ्यांदा फिरसे फिरसे चालू केलेलं आहे.
फिर से हम, फिर से हम.
म्हणून आमच्या दिव्याचा एक दात जरा बाहेरच आले वाटतोय, आणि येऊ द्या, असं आपण करू आहे ना दिव्या.
आपण वळून घेऊ ना, कासरा लावूया. <laughs> कासरा बोरचा ते पप्पांनी केले की.
केसर लावूय.
काय हा
होय, बोरचा कासरा आहे ना, त्यांना असा वळून घ्यायचा आतमध्ये.
बोरचा कचरा.
तर हाय, कोण आहे हे?
हाय.
कोण गणेश शिंदे हाय म्हणतोय काय का आपल्याला?
गणेश शिंदे
एवढं लांब मला कुठं ऐक दिसतंय का आतमध्ये? होय हो.
गेलं. कोण होतं ते?
दिसलंच नाही ना.
गणेश होता काय की?
गणेश
सागर होता काय की सागर? हा,
शिंदे.
त्याचं नाव तसं टाकलंय तिथं त्यानं, सागरच होता.
हम्म.
तर हाय सागर आहे ते, सागर ती शिराळचा.
हाय.
तिला भैया म्हणा कळतंय.
हा, ती सागरचा शिराळचा भया.
हा हा,
हा,
मला माहिती आहे.
त्यानं हाय केलं आपल्याला आता.
गेलं का?
त्याला लय फॉलोअर्स लागते तेव्हा लय माणसाची.
आपली
आमच्या दिव्याची लय फॉलोअर्स आहेत. किती आहे ग?
<laughs> झिरो.
गोल गोल अंडा
तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस बिऊस काय आहे का नाही? आमच्याकडे तर पाऊस काय नाही काय नाही, नुसतं वारं सुटतंय.
आणि काळा काळा ढग येत होत.
मे महिन्यात पाऊस पडलाय ना, आता पावसाळा लागला तर काय झालं पावसाला?
मटण खायला काय काय मटण खायला बोलवा, मटण खायला बोलवा म्हणते ती. <laughs>
या म्हणा मग.
मटण खायला आता आषाढ महिना चालू आहे. आता मटण खायचं नसते आता. आता मटण खायचं आषाढ महिना झाल्यावर त्याचे.
आधीच मटण बंद आहे खायला, 2-4 महिने झाले.
हां, आम्ही आधीच मटण खात नाही आणि तसलं खायचं नसतंय. त्याला काय आपलं नदीच्या काठ्याला मासं खातोय.
नदी आहे बाई तिथं?
हां,
कुठली नदी आहे तिथं?
सीना नदी.
जवळ आहे का?
त्याच्या गावावरूनच गेली.
अजून एकदा तशील टाकणार. मटण गेला या.
मटण खायला बोलवा म्हणतंय, घ्यायला नाही.
या म्हणला का बोलवा.
बोलवा म्हणतंय का खायला म्हणतंय. या या कवा बी या मटण खायला, वारी झाल्यावर.
वारी जा वारी.
आणि लाडू बिडू चारा आम्हाला, नुसतंच मटण खायला बोलवू नका.
तिकट तिखट रस्सा.
हा,
ह्या बारशीने मी दिंडीला जाणार आहे.
दिंडीला
जाणार आहे.
कुठं?
शाळेत.
आमची दिव्या म्हणते ह्या वर्षाने मी आळंदी ते पंढरपूर दिंडीला जाणार आहे.
चालत जायचं, चालत जायचं.
आपली शाळेत दिंडी जी असते ना, तिथं
हं.
जाते ती की चालत.
चालेल, चला काय.
लेकर असते का नाही तुम्हाला माहित नाही.
जात होती गेल्या वर्षी मला तेवढं पाठवलं नव्हतं.
अरे ते ती नाही.
उद्या उद्या आहे पालखीचं, उद्या पालखी हलणार आहे आळंदीत. मग तुला दिदी आज संध्याकाळी जावं लागेल.
<laughs> आळंदीत.
आळंदीत. हां.
सोडून या मग जाते.
त्या मागच्या ह्या मागच्याला बी घेऊन जा म्हणजे मग.
हिला मम्मीला
हम्म.
हा.
मेरे सर रिसंट की कोई तो है.
जाते की काय का सोडा.
खरंच म्हणते.
हा.
आम्ही माल करू थोड्या.
माळ करी नसलं म्हणून काय झालं देवाला जायला होय.
देवाला जायला माळच घाला म्हणून असा नियम नाही.
माळ घाला म्हणून काय नियम आहे का?
मनात भाव असला की समजा होते. मनात काय पाहिजे?
सोडा मेहंदी जातो चालत.
मनात भाव पाहिजे. वारं लय सुटले, लय वारं भर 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 करत असेल.
काय दादा?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल करत राहायचं.
तर मित्रांनो बाय बाय
विठ्ठल विठ्ठल.
Bye bye.
करा रे समजे.
Bye Bye.
bye.
किती जण होते?
कोण यार?
एक जण.
तोंड शिरायचा भैया.